NAVPRABHAT NEWS, नव्या दिवसाची नवी बातमी.
पिस्तुलाचा धाक दाखवून एकाला जीवे मारण्याची धमकी तसेच खंडणी मागितल्याप्रकरणी गुंड श्वेतांग निकाळजेसह साथीदारांविरुद्ध भारती विद्यापीठ पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. पसार झालेल्या निकाळजेसह साथीदारांचा पोलिसांकडून शोध घेण्यात येत आहे. या प्रकरणी श्वेतांग निकाळजे, रोमियो कांबळे, ओम गायकवाड तिघे राहणार भीमनगर, मंगळवार पेठ, स्वप्नील कांबळे धायरी यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पिस्तुलाचा धाक दाखवून एकाला जीवे मारण्याची धमकी तसेच खंडणी मागितल्याप्रकरणी गुंड श्वेतांग निकाळजेसह साथीदारांविरुद्ध भारती विद्यापीठ पोलिसांनी गुन्हा दाखल केला. पसार झालेल्या निकाळजेसह साथीदारांचा पोलिसांकडून शोध घेण्यात येत आहे. या प्रकरणी श्वेतांग निकाळजे, रोमियो कांबळे, ओम गायकवाड, स्वप्नील कांबळे यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तक्रारदार तरुण आंबेगाव पठार भागात राहायला आहे. निकाळजे आणि तरुणाची ओळख आहे. आठ ऑक्टोबर रोजी निकाळजे, कांबळे, गायकवाड यांनी तक्रारदार तरुणाला भेटायला बोलावले. तू आता मोठा झाला आहे, तू कंपन्यांचे कॉन्ट्रॅक्ट मिळवायला लागला आहे, आम्हाला आता विचारत नाही अशी धमकी आरोपीने त्याला दिली. त्यानंतर तरुणाला धमकावून मोटारीतून भोर परिसरात नेले. निकाळजेने त्याच्याकडील दोन पिस्तूल काढली. कोणत्या पिस्तुलातून तुला गोळी घालू अशी धमकी दिली. त्यानंतर घाबरलेला तरुण आरोपीच्या तावडीतून पळाला. त्यानंतर आरोपीने तरुणाला पकडून शिवाजीनगर भागात आणले. त्याला मारहाण करून कोयत्याचा धाक दाखवून जीवे मारण्याची धमकी दिली. त्यानंतर आरोपी पसार झाला. पसार झालेल्या आरोपीचा शोध घेण्यात येत असून पोलीस उपनिरीक्षक निलेश मोकाशी तपास करीत आहेत.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच NAVPRABHAT NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.